सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे शुक्रवार आणि आपण शुक्रवारी मंगळवारी माता अन्नपूर्णाची पूजा किंवा आपण किचन वटा, आपल्या गावाला चूल असेल तर ती सारवतो, हळदी कुंकू लावतो, त्यासोबत गॅसची सुद्धा विधिवत पूजा करतो. कारण अन्नपूर्णा म्हणजेच आपल्यासाठी खूप महत्त्वाची देवी आहे. कारण आपलं आरोग्य हे अन्नपूर्णामुळे चांगलं राहतं, त्यासोबत अग्निदेवताच्या पूजेमुळे सुद्धा आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या दिवसाची सुरुवात आहे ते एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकतेने चालू होते. जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपल्याला कोणताही रोग आजार होत नाही आणि आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता आणि सात्विकता येते. तर आज आपण बघा अग्निदेवता आणि ताईंनी जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतलेली आहे, परवाच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवली होती, त्यांची सुद्धा आज विधिवत आपण पूजा करणार आहे. तर अन्नपूर्णा मातेची पूजा प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी तुम्ही करू शकता. त्यासाठी लागणारं पूजा साहित्य सुद्धा आपल्याकडे मिळतं. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघू शकता आपण किचन वाटा अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. पाठीमागं गार्डनमध्ये हे जास्वंदाचं आमचं झाड आहे, त्याचं हे फूल आहे. त्यासोबत बघा साम्राणी तुम्ही बघू शकता, वेदाचा बघा आपण धूपकोन घेतलेला आहे. हा वेदाचा आपल्याकडला धूपकोन आहे. तर हा वेदाचा धूपकोन मी घेतलेला आहे एक लावण्यासाठी, कारण घरामधली निगेटिव्हिटी दूर करते. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि खूप छान असं बघा ऊन आलेलं आहे, कोवळं ऊन. त्यासोबत बघा तीन तास चालणारी मी तुपाची पंती घेतलेली ह्या सेवेसाठी. त्याचबरोबर अन्नपूर्णा प्रसन्न हा रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ही आपल्याकडली परडी किंवा फुलदाणी तुम्ही म्हणू शकता, कारण खूप छान वाटतं ह्याच्यामध्ये अशी फुलं ठेवून पूजा वगैरे करायला खूप भारी वाटतं, सकारात्मक वाटतं. आणि तुम्ही सुद्धा बऱ्याच ताईंनी आपल्याकडे अशी फुलाची परडी आप घेतलेली आहे. कारण अन्नपूर्णा मातेची पूजा ही प्रत्येक ताई अन्नपूर्णा स्वरूपात स्वामी यांची जी मूर्ती आहे ती किचन वट्यावरती किंवा त्यांच्या कॉर्नरला ठेवतात. ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनत नाही अशाने ठेवली तरी चालते आणि ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं त्यांनी त्याचं स्थान वेगळं बनवा. आणि ही अन्नपूर्णा रूपामध्ये बघा स्वामींनी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन दिलं होते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर अशी मूर्ती मी माझ्या डायनिंग टेबलवरती ठेवते. तुम्ही रोज बघता की माझ्या किचनमध्ये मी लक्ष्मीची पूजा करते. तर अशी ही फुलं आहेत आणि खूप सुंदर वाटतं ना सकाळ सकाळी पूजा केली की प्रसन्न वाटतं आणि मनाला सुद्धा खूप आनंद होतो. कारण सर्वांना एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता ह्या सेवेतून मिळते आणि सकाळ सकाळी जर तुम्ही ह्या सेवा करत असाल तर खूप भारी वाटतं. बघा असं सुंदरसं गुलाबाचे फुलं सुद्धा आहेत. तर फुलं हे खूप आवडतात बरं का पूजेसाठी मला, आणि बऱ्याच ताईंना सुद्धा खूप छान फुलाच्या रास वगैरे करतात आणि बऱ्याचशाच ताई त्यांचे व्हिडिओ, त्यांचे रिव्ह्यू सुद्धा पाठवत असतात. तर बघा अन्नपूर्णा माताची आपण सेवा करणार आहे. अगोदर आपण तुपाचा दिवा लावून घेऊया. नेहमीच मी तुम्हाला सांगते, एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मी लावणार आहे. तर बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो आणि आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती मिळतात. महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, कारण कसे तूप आळण्यापेक्षा आटण्यापेक्षा अगदी डायरेक्ट उचलून तुम्ही तुपाचा हा दिवा लावू शकता. तर बघा हे चांदीचे एक निरांजन आहे. चांदीचे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना चांदीचं निरांजन हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर निरांजनला पण अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
दीपक ज्योती नमस्तुते, कारण दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घरामध्ये प्रकाश मिळतो, निगेटिव्हिटी दूर होते आणि एक सकारात्मकता नांदते. त्यामुळे दिव्याला अगोदर हळदी कुंकू लावून अलंकृत करून घ्या, त्याच्यानंतर तो दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. तर बघा ह्याच्यामध्ये हा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. त्याचबरोबर बघा तुम्हाला धूपकोन सुद्धा लावायचा आहे, धूपस्टिक सुद्धा तुम्ही लावू शकता. आता मी अन्नपूर्णाच्या सेवेसाठी आणि आदिमाय आदिशक्ती स्वरूपात स्वामी यांच्या सेवेसाठी कस्तुरीची धूपस्टिक लावते. तुम्ही गुलाब, रोज कोणताही धूपकोन सुद्धा आपल्याकडे मिळतो. तर आज धूपस्टिक म्हणजे मी वेगवेगळ्या धूपस्टिक, वेगवेगळे धूपकोन, अगरबत्ती लावत असते, कारण घरामध्ये सुगंध हा चोवीस तास दरवळतो बरं का. तर आपल्याकडली बघा ही कस्तुरीची खूप सुंदर अशी धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही सुद्धा सेवेसाठी घेऊ शकता. कारण माता लक्ष्मी आणि देवी देवतांना कस्तुरी, गुलाब, मोगरा, चंदन ह्या अगरबत्त्या किंवा हे प्रिय ज्या अगरबत्त्या आहेत त्याचा सुगंध खूप छान असतो आणि त्यांना आवडतो. तर बघा आता मी एक धूपस्टिक लावलेली आहे कस्तुरीची. तर कस्तुरीची धूपस्टिक लावलेली आहे. आपण हळदी कुंकू तुम्ही लावून घेऊ शकता. मंगळवारी शुक्रवारी तुमचा स्वयंपाक अगदी झाल्यावरती तुम्ही चार वाजता जर हिची पूजा केली अन्नपूर्णा रूपामध्ये स्वामी आईंची किंवा अन्नपूर्णाची सुद्धा मूर्ती ठेवू शकता, किंवा तुम्ही अगदी सकाळी केली आठ नऊ वाजता तरी चालते दहा वाजेपर्यंत. तुम्हाला कसं असतं, प्रत्येकाला जसं वेळ, आता मुलं शाळेत वगैरे जातात, प्रत्येकाला सकाळी पा सात वाजता आणि सहा वाजता सेवा करणं शक्य नाही आहे. तर तुमचं सगळं काम उरकून झाल्यानंतर किचन वट्टा अगदी स्वच्छ करून तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा तुमच्याकडे जी फुलं असतील ती सुद्धा तुम्ही वाहू शकता. अन्नपूर्णा देवी नमः. तर बघा असं सुंदर आणि खूप छान वाटतं बरं का. त्याचबरोबर बघा एक रांगोळी तुम्हाला काढायची आहे, तुम्ही गॅस समोर काढू शकता किंवा अगदी इथं सुद्धा काढू शकता. सकाळ सकाळी अशी पूजा वगैरे केली की दिवसभर कसं घर प्रसन्न वाटतं. तर तुम्ही तुमचा अगदी स्वयंपाक वगैरे, मुलांचा टिफिन किंवा जॉबला आपल्या घरातले जात असतात, तर हे सगळी कामं करून तुम्ही दहापर्यंत जर ही पूजा केली, आठवड्यातनं एकदा करा, प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी करा आणि खूप छान वाटतं बरं का. ह्याचा अनुभव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे बाहेर जाते. तर अन्नपूर्णा रांगोळी साचासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा ही अशी मी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. रांगोळी म्हणजे काय, नकारात्मकता खेचून घेते आपल्या पूर्ण घरामधली आणि सकारात्मकता नांदते, कारण निगेटिव्हिटी पूर्ण ह्या रांगोळीवरती खेचली जाते. त्यामुळे बघा अशी सुंदर अशी तुम्ही सुद्धा अन्नपूर्णा प्रसन्न रांगोळी नक्की काढा आणि तुम्ही सुद्धा ही छान सेवा करा. तर अन्नपूर्णा प्रसन्न रांगोळी साचा आपल्याकडं मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. ज्या ताई पुणे चिंचवडमध्ये शॉपला व्हिजिट करू शकतात त्यांनी पुणे चिंचवड शॉपला व्हिजिट करून खरेदी करू शकता. व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला लोकेशन ॲड्रेस शेअर केला जाईल. तर किती छान वाटतंय बघा, म्हणजे एक दिवा तुपाचा आणि एक धूप लावल्याने सुद्धा किती सकारात्मक वाटतंय, तुम्ही बघू शकता. खूप काही करायची गरज नाहीये, फक्त एक धूप लावा आणि एक दिवा लावा. तर ही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये अन्नपूर्णा माता ताईंची आहे. पण काल पण मी पूजा केली, आजही पूजा करायचा त्यांचा योग आलाय. तर सगळ्यांच्या अन्नपूर्णा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती किंवा अन्नपूर्णा सिल्वर मध्ये आहे आपल्याकडे, मार्बल कोटिंगमध्ये सुद्धा आहे, मार्बलमध्ये आणि सिल्वर कोटिंग आणि प्युअर चांदीमध्ये सुद्धा आहे. ज्या ताईंना अन्नपूर्णाची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्याकडे अन्नपूर्णा भरपूर वेगवेगळ्या मटेरियलमध्ये अवेलेबल आहे. तर ही जी मूर्ती आहे ही स्वामी यांची आहे, आदिमाया आदिशक्ती रूपात आणि अन्नपूर्णा देवी रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलं होतं. तर ही फुलाची परडी आहे, ती काल बघा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेली आहे आणि खूप छान वाटतं बरं का फुलं वगैरे देवी देवतांना ठेवण्यासाठी आणि खूपच भारी वाटतं. तर ह्या गणपती बाप्पाबद्दल सुद्धा बऱ्याचशाच ताई मला विचारतात बरं का, हे गणपती बाप्पा जे आहेत ते माझ्या किचनमध्ये मी ठेवलेले आहेत, अगदी एक वर्ष झाले यांना, कारण मला खूप आवडतं बरं का. तर हे जे आहे ते रेझिनचे आहेत बरं का. आणि बघा मोदक घेतलेले बाप्पा आणि उशी घेतलेले बाप्पा हे नेहमी माझ्या किचनमध्ये असतात. म्हणजे त्यांच्याकडे बघून बघा आपले जे भाव असतात स्वयंपाक करण्याचे किंवा आपल्या मनामध्ये राग असेल, निगेटिव्हिटी असेल, तर ती आपली निगेटिव्हिटी आपल्या जेवणामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकामध्ये उतरते. त्यामुळे मन पॉझिटिव्ह प्रसन्न ठेवण्यासाठी इथं बघा गणपती बाप्पा आणि उशीवाले बाप्पा मी ठेवलेले आहेत. बऱ्याचशाच ताईंना आवडतात आणि बऱ्याचशाच ताईंनी हे आपल्याकडे ऑर्डरसुद्धा केलेले आहेत. तर बघू शकता सुंदर असे बघा मोदकवाले बाप्पासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे लवकरात लवकर, कारण भरपूर ताईंचं बुकिंग आहे. तुम्ही रोज त्यांना दिवा लावून असं एखादं फुलसुद्धा अगदी वाहू शकता आणि खूप छान वाटतं बरं का. तर आदिमाया आदिशक्तीत रूपात आईसाहेब ताईंकडे कधी जायला विराजमान होतात माहिती नाही आहे, कारण आईसाहेब कंटिन्यू तीन दिवस झालं सेवा करून घेत आहेत आणि ताईंकडे जेव्हा पोचतील तेव्हा ताईसुद्धा खूप छान असा ह्याचा व्हिडिओ किंवा रिव्ह्यू पाठवतील आपल्याला, कारण आपलं पूजा साहित्य भारतातही आणि भारताच्या बाहेरसुद्धा कुरिअरच्या माध्यमातून जात आहे. त्याचबरोबर शॉपला बऱ्याचशाच ताई व्हिजिट करतायत, तर तुम्हीसुद्धा शॉपला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईनसुद्धा अगदी घरपोच तुम्हाला भारतातही भारताच्या बाहेर पूर्ण राज्यात तुम्हाला कुरिअर मिळेल. आता अग्निदेवता म्हणजेच आपण आपल्या गॅसची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुम्ही गॅसची पूजा करताना तुम्ही हळदी कुंकू लावा, स्वस्तिक काढा, जसं तुम्हाला शक्य आहे ती सेवा करा. आता हे जे तुम्ही बघता ह्याच्यामध्ये अष्टगंध, हळद, गुलाबजल, पवित्र जल असं मिक्स केलेलं आहे मी आणि त्याच्यामुळे काय होतं की ही हळद जी ओली आहे ती व्यवस्थित लागते, कारण कोरडी हळद लागत नाही, त्याच्यावरती कुंकूसुद्धा बसत नाही बरं का, असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे मी हळद ओली करून अशी लावते गॅसला, हे बघा. त्यामुळे तुम्ही सुद्धा गॅसची पूजा करताना हळदी कुंकू वाहा, त्याचबरोबर अक्षदा, फुलं वगैरे तुम्ही ठेवू शकता. सुंदर असं स्वस्तिकसुद्धा तुम्ही काढू शकता आणि फुलं तुम्हाला जे गुलाब असेल, तुमच्याकडे जे अवेलेबल फुलं असतील ती फुलं ठेवून तुम्ही ही गॅसची अशी छान अशी विधिवत पूजा करू शकता.
थोड्याशा अक्षदा वगैरे तुम्ही टाकू शकता. अन्नपूर्णा म्हणजे अग्निदेवताची आपण पूजा करत असतो. तर अग्निदेवता म्हणजे आपण गावाकडे बघा पूर्वजापासून चुलीला आपण सारवायचं किंवा पोतीरा द्यायचं, चुलीची पूजा करायची आणि त्याला नंतर हळदी कुंकू आपली आजी वगैरे लावायची. पण आता चूल हा प्रकार राहिला नाही आहे सिटीमध्ये, त्यामुळे तुम्ही अशी अग्निदेवता म्हणून गॅसची सुंदर अशी पूजासुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा आपल्याकडे तीन तास चालणारी मी पंती लावते तुपाची इथं, कारण तुपाची पंती ही अडीच ते तीन तास चालते, पण खालून गॅसचा कॉक बंद करायचा आहे तुम्हाला. किंवा तुम्ही अगदी वरती कुठं असेल जागा तर तुम्ही तिथं ठेवू शकता. तरी मी तुपाची पंती तर लावते कारण खूप वेळ ही चालते बरं का. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही हा जो धूपकोन आहे तो धूपकोनसुद्धा मी लावते. आणि घरामध्ये बघा आपल्या सकारात्मकता पॉझिटिव्हिटी नांदण्यासाठी आपण काही ना काही नेहमीच पूजाविधी करत असतो. तर हा धूपकोन जो आहे ती पूर्ण नकारात्मकता आपल्या घरामधून बाहेर काढण्याचं काम करतो. आणि ह्याचा धूप आपल्या सगळ्या घरामध्ये ह्याचा धूर तुम्ही फिरवायचा आहे. तुम्ही धूपदाणीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा जी माझ्याकडे कमळाची धूपदाणी आहे ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असा बघा हा धूप आहे आपल्याकडला वेदाचा. तर आपल्याकडे धूपचे हे कोण भरपूर अवेलेबल आहे, ज्या ताईंना जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. ह्याच्या सुगंधाने किंवा ह्याच्या आपल्या घरामध्ये लावण्याने आपल्या घरामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामधलं जे वातारा वातावरण आहे ते सकारात्मक आणि पॉझिटिव्ह होतं. फक्त पंधरा मिनिटाची पूजा आहे, पंधरा मिनिटाची सेवा आहे, पण आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते एवढं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं की. आणि बघा भरपूर ताईंनी आपल्याकडे चांदीचं निरांजन ऑर्डर केलेलं आहे, तर चांदीचा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ज्या ताई आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती घेणार त्या ताईंना विधिवत पूजा करून आदिमाया आदिशक्ती स्वरूपात स्वामी यांची मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहे. त्याचबरोबर हा रांगोळी साचासुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. आणि सकाळ सकाळी जर तुम्ही पूजा केली तर तुमच्या घरामधलं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह आणि सकारात्मक तुम्हाला सुद्धा वाटू लागतं. आणि खरंच म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी आपण अग्निदेवता किंवा आपल्या जो काही आपण जिथं अन्न बनवतो, जी आपली रसोई स्वयंपाकघर आहे तिथं आपण पूजाविधी केला पाहिजे. कारण बघा एक धूप लावल्याने किती पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये वाटतं. एक तुपाचा दिवा लावा आणि अशी छानशी तुम्ही सुद्धा पूजा करा तुमच्या घरामध्ये आणि तुम्ही ह्या पूजेचे सुद्धा अनुभव शेअर करा. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण नेहमीच विचार करतो की माझ्या घरामध्ये मला प्रसन्न का नाही वाटत किंवा मला सकारात्मक का नाही वाटत. तर तुम्हाला सकारात्मक आणि प्रसन्न वाटण्यासाठी तुम्ही अशा काही पूजा करा, घरामध्ये धूप लावा, एक दिवा आणि एक अगरबत्ती जर तुम्ही नुसती लावली तरीसुद्धा त्याची सकारात्मकता खूप मोठी असते. तर बघू शकता मी फार काही केलं नाही आहे, फक्त एक रांगोळी काढली, तुपाचा दिवा, एक कस्तुरीची धूपस्टिक लावलेली आहे मी आणि खूप छान असा ह्याचासुद्धा सुगंध येतो बरं का आणि खूप भारी पॉझिटिव्ह सकारात्मक वाटतं.
त्याचबरोबर बघू शकता एक मंत्राचा धूपकोन लावलेला आहे आणि हा धूपकोन पूर्ण घरामध्ये, पूर्ण दरवाजामध्ये तुम्ही फिरवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी नांदेल आणि खूप छान वाटतं बरं का घरामध्ये. कारण सकाळ सकाळी जर एखादी पूजा अर्चा आपण करत असेल तर त्याची पॉझिटिव्हिटी अगदी दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. ह्याचा अनुभव तुम्हा सर्वांनाच आहे आणि बऱ्याचशाच ताई आपले चॅनल बघून खूप छान अशा सेवासुद्धा करतायत आणि त्या सेवेचे अनुभवसुद्धा त्यांनी भरपूर शेअर केलेले आहेत. तर ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा मार्गशीर्ष महिन्यासाठी बऱ्याचशाच ताईंनी कलशाला ठुशी घेतली, तर ही आपल्याकडं कलशाला किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये बघा कलश स्थापन करता. आता पूजा करताना आपण एक आपल्या कुलदेवीचा कलश स्थापन करतो, त्यालासुद्धा तुम्ही ही टीक घालू शकता. खूप सुंदर अशी टीक आहे. त्याचबरोबर ठुशी म्हणतात त्याला. आपल्याकडे बघा वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तकसुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी महालक्ष्मी व्रत कथा. आता आपण ही पोती हळदी कुंकवासाठी देत असतो, तर अशा पोत्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर ह्याची प्राईस जी आहे ती सत्तर रुपये आहे ठुशीची. त्याचबरोबर बघा अन्न हे पूर्ण ब्रह्म ही जी प्लेट आहे ही काल तुम्हाला मी नेमप्लेटबद्दल सांगितलं होतं. ही नेमप्लेट जी आहे ती तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवरती किंवा एक <coughs> एखाद्याला प्रेझेंट वगैरे देण्यासाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे बरं का, आणि खूप सुंदर आहे बरं का ही नेमप्लेटसुद्धा. तर ही सुद्धा तुम्ही तुमच्या पूजा केल्यानंतर तुम्ही तुमच्या किचन वट्यावरती किंवा गॅसवरती वगैरे ठेवू शकता. खूप छान आणि सकारात्मक वाटतं घरामध्ये. तर ही अशी सेवा मी केलेली आहे, तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करून सांगा. तुमच्या दरवाजामध्ये सुद्धा विधिवत अशी पूजा छान करा, एखाद्या शुभचिन्हाच्या रांगोळ्या काढा. त्याचबरोबर तुम्ही मनी मॅग्नेट पॅरेटची मी काल जी काही सेवा सांगितली ती सेवासुद्धा तुम्ही करा आणि तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी चांगला म्हणजे व्यवसाय कसा ग्रो करता येईल किंवा व्यवसायावर तुमची कशी प्रगती होईल हे तुम्हाला मनी मॅग्नेट पॅरेट, झिबो कॉईन, रोज कॉईनची मी काल सेवा सांगितलेली आहे. त्याची विधिवत पूजासुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही तोसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता आणि विधिवत तुम्हाला पूजा करून हे सगळं पूजा साहित्य जे तुम्ही बघताय ते अगदी घरपोच मिळणार आहे. तर आजची पूजा बघून तुम्हाला I hope की प्रसन्न वाटलं असेल, छान वाटलं असेल. आता तुम्ही नैवेद्य बघा, आता मी नैवेद्य जो बनवलाय सकाळी डाळ भात चपाती भाजी किंवा थोडीशी खीरसुद्धा तुम्ही माता अन्नपूर्णेला नैवेद्यासाठी दाखवू शकता. तर नैवेद्य जर तुमच्याकडे अवेलेबल असेल अगदी गुळ फुटाणे किंवा खरी साखर किंवा एखादं फळसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर ही आजची सेवा आहे, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत जे जे पूजा साहित्य तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओमध्ये ते ते अगदी तुम्हाला घरबसल्या मिळणार आहे. तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता, क्वालिटी उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्ही शॉपलासुद्धा व्हिजिट करू शकता. तर सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.